Hello guys, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी व्हिडिओ स्टार्ट करतो आहे कारण सायली गेली आहे क्लिनिकला आणि आज ती अजमेराच्या नाही तर सौदागरच्या क्लिनिकला गेली आहे. तर मी जातो तिला पिक करायला मा आणि मला दिवसभर इतकं जास्त बोर झालेलं आहे, तर म्हटलं तिला पिक करू आणि कुठेतरी मस्त फिरून वगैरे येऊ. तर चला तुम्हाला पण घेऊन जातो आम्ही आमच्या आजच्या प्रवासावर, वॉटेवर. चलो, मी आलो होतो हिला पिक करायला, मग तिला पिक करून आम्ही डायरेक्ट आलो आहे
शॉपिंगला, जे की आज पहिल्यांदा असं झालं की मला बिलकुल शॉपिंग मध्ये इंटरेस्ट नाहीये. थकलीये मी.
कारण ते तिची नाही करायची, माझी करायची.
माझ्यात इंटरेस्ट आणायचा असेल, मला असं एकदम तरतरीत बनवायचं असेल तर मला पण शॉपिंग करून द्यावं लागेल. उगी हो म्हणतात हे बघा कॅमेरा समोर.
चल आज आज तू जे म्हणशील ते घेऊया तुला, असं काय होणार नाहीये.
चला लवकर ते बंद करते.
पळत सुटली.
अर्जुन इतके एक्सायटेड आहेत स्वतःची शॉपिंग म्हणल्यामुळं. आता चालू झाली अर्जुनची शॉपिंग. किती वेळ चालेल माहीत नाही. मी विचार करते की ह्या स्टूलवरती बसावं. ते गेले तिकडे, त्यांचं काही लक्ष नाही. तेवढ्यात मला इथे काही गर्ल्सचे ड्रेस दिसलेत, म्हटलं आपण बघून घ्यावं. त्यांचं लक्ष पण नाही बघा. मी ओ पाहिलं त्यांनी.
काय बोलत आहेस,
काय बोलत काय नाही, तुमचं लक्षच नव्हतं माझ्याकडे.
काय काय चुगली करत आहेस माझी?
चुगली नाही, तुमचं लक्षच नाही म्हणलं तोपर्यंत आपलं आपलं बघून घ्यावं.
माझ्या शॉपिंगला आलोय ना.
असं नव्हतं ठरलं. खाली काय ठरलंय?
हा म्हणजे तू जे म्हणशील ते घेऊ, पण आधी माझी झाल्यावर.
ठीक आहे, पटकन ह्यांना काहीतरी निवडून देते उगं. कंटिन्यू झालं इतक्या वेळ तुम्ही अर्जुनचा चेहरा बघून बघून बोर झाला असाल, म्हणून मी पण आली आता व्हिडिओमध्ये. <laughs>
<laughs> भीती वाटायला त्यांना
भीती नाही वाटत त्यांना.
तुझा चेहरा बघून.
गाईज आम्ही बघा माईक लावून बोलतोय आणि त्यामुळे इतकं हळूहळू बोल.
ते कलर बघ, ते कलर बघ,
कुठला मरून तो हा छान आहे तो, वेगळा काहीतरी बघा ना काढून.
ते वाला नाही, त्याच्यावर छान आहे ना. हम्म
थांबा मी काढून देते तुम्हाला. सर सर तुम्हाला मी दाखवते. उगी फिरवतायत. आज आवडणार आहे का काही
तिकडे बघू सर, रेमंड,
मला तरी? माझा पण वेळ घालू नका, ते लोक म्हणतील बंद झालं आता, बाहेर व्हा बाहेर व्हा असं.
त्याचीच वाट बघतोय मी.
प्लीज.
माझं माझं घ्यायला लेट करणार मी, मग तेव्हापर्यंत बंद होणार ते.
हा ना, बर ठीक आहे ठीक आहे करा. आता मी सांगते का बघा कोणतं छान आहे.
बरोबर नाही, इकडे इकडे इकडे
तर गाईज अशा तऱ्हेने आमचा प्लॅन जो आहे तो कॅन्सल झालेला आहे. अर्जुनचं तोंड तुम्ही बघू शकता कारण की Brand factor आम्हाला काहीच आवडलं नाही.
काहीच आवडलं नाही.
चलो पण Panipuri खाऊन जाऊया. हा मग तिकडे Panipuri नाही मिळत अशी. वेटिंग आहे, वेटिंग वरती थांबलोय Panipuri खाण्यासाठी. कधी संपते कधी पटकन खाते, तोंडाला पाणी सुटायले माझ्या, ते वास येते पाण्याचा.
कसला मस्त वास येतोय.
गाईज, Panipuri लवर कोण कोण आहेत प्लीज मला कमेंट मध्ये सांगा गाईज. मला तर इतकी आवडते ना खूप जास्त.
घरी आमचं नेहमी बेत चालू असतं.
एकदा ना आपण पाणीपुरीचं चॅलेंज करूया, कोण जास्त खाते. आणि मला माहिती आहे त्या चॅलेंज मध्ये मीच जिंकणार आहे.
हा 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 हा.
हा हा काय नाही, खरंच ट्राय करूया एकदा.
चल डन.
हा बघू, डन डन. गाईज काय आजचा दिवस चांगला नाहीये. पाणीपुरीचा पण प्लॅन कॅन्सल झाला आमचा, कारण की त्या काकांचं काहीतरी संपलं होतं आणि खूप वेळ लागणार होता त्यांना. मला खूप दुःख झालंय. अर्जुन फॅशन फॅक्टरी मधून मूड ऑफ होऊन आले आणि मी पाणीपुरीच्या तिथून तर दुसरीकडे खाऊ म्हणले.
दुसरीकडे खाऊ.
आता कुठं थांबवतात काय माहिती. आलो गाईज बघा Max मध्ये आणि अर्जुन नेहमीप्रमाणे पुढे because of त्यांची शॉपिंग. <laughs> अरे वा, मुलींचे पण छान छान दिसत आहेत.
छान आहे ना ते?
मला हा कलर आवडला, ग्रीन नाही आवडला मला. बघू शकतो माझ्यासाठी.
बघूया,
ओ बघूया म्हणलात आणि इकडं कुठं बघू, गुचक्या लागत.
जे मेन कामाला आलो होतो ते करूया आधी.
बघा Panipuri खाऊ घातला नाहीत मला म्हणून गुचक्या चालू झाल्यात. गुचक्या उचक्या काय जे असेल ते.
खाऊया खाऊया.
दीड तासानंतर ह्यांची शॉपिंग झाली आणि माझ्यात आता बिलकुल एनर्जी उरली नाही. ह्यांचा प्लॅन बरोबर होता की आधी आपलं बघायचं, मग हिच्यात एनर्जी राहत नाही, ही म्हणते चल घरी चल घरी.
बरं बघ ना आता मग,
किती होणार आहे बघ ना घाई घाई.
घाई घाई नाही, आरामात बघ. मी सांगतो त्यांना चालू ठेवायला थोडं तुझ्यासाठी.
मग ते लोक हा हो सांग.
एनर्जी नाही आहे म्हणे, कसं पळत आहे.
<laughs>
मला दम लागलाय तरी हिचं थांबणं नाही काय.
अहो मग माझ्याकडे वेळ कमी आहे ना, मला पटपट पटपट बघायचे जे दिसलं ते.
हा चला बघा पटापट्टा पट्टा पट्टा बघा.
असं मला कोणत्या तरी दिवशी असं म्हणा ना, तुला तुझ्याकडे दहा मिनिट आहेत, तुला जे आवडेल ते घे.
चला आत्ता म्हणतो.
हा हो, तुम्हाला माहिती आहे हिनं खूप विचार करून घेते म्हणून.
<laughs> दहा मिनिटात काय नाही घेणारी. रिॲक्शन देखो रिॲक्शन.
काहीच भेटलं नाही माझ्या नशिबात, नाहीच वाटायला आता मला. नाही तुळशी बागेतूनच भेटेल वाटते मला. ब्रँडवाल्या लोकांनी माझी साईजच ठेवली नाही आणि आज तर मला काही आवडतच नाहीये.
तुझे साईज कुठंच नाही भेटत, तू जाड हो.
साईज तर जाऊ दे, तोपर्यंत काय मग तुळशीबाग, तुळशीबाग आणि पिंपरी मार्केट जिंदाबाद.
हां
ये
चलो बिलिंग करतो आम्ही.
थांबावं, मला काय तर बघू द्या, असं कसं जात आहे.
अजून बघायचंच आहे का?
हा एखादं तरी घेऊन जाऊ द्या मला. घेऊन आलोत फायनली अर्जुनचे कपडे.
हिला भूक लागली आहे म्हणून उगा किरकिर करत आहे. आम्ही जातो आता काहीतरी खायला मस्त.
किरकिर काय केली मी? किरकिर होती काही? मला काय एकतर घेतलं नाही तुम्ही, मला एक पण ड्रेस घेतला नाही तुम्ही. आता रविवारी बघा मी कशी शॉपिंग करणार आहे. आलो आम्ही फायनली Panipuri खाण्यासाठी आमच्या नेहमीच्या अड्ड्यावर आणि हे काका खूप भारी Panipuri देतात. आणि मी आज फक्त पाणीपुरीवर नाही तर आज भेळ खाणार आहे, Panipuri खाणार आहे,
तुला जे वाटलं ते खा.
हा आणि काय मसालापुरी खाणार आहे आणि शेवटी बाजूला Cold coffee आहे, ती Cold coffee पण पिणार आहे.
ओके
तुम्ही आईस्क्रीम खाणार आहेत की सोडा पिणार आहेत?
सोडा.
आईस्क्रीम खाव ना, मला थोडी खाता येते. <laughs> Cold coffee पिऊन आईस्क्रीम थोडीशी. ठीक आहे, तर असं आहे. आणि आज मला डिनरला सुट्टी आहे बनवायला आणि माझी शॉपिंग झाली नाहीये, तर मला संडेला मी शॉपिंगला बाहेर जाणार आहे.
मला या गोष्टीची खुशी आहे की मी नाही आहे तेव्हा तू जाणार आहे अनुसोबत.
त्यांना हे नाहीये की हिनं कितीची जाऊन खरेदी करेल, ह्याचं काय पडलं नाही, मी सोबत नाहीये.
काहीच नाही, किती किती घे तू,
हे वाक्य मी आता असं रेकॉर्ड करून ठेवणार आहे, कितीचंही घे कितीचंही घे म्हणलेलं.
चालते.
तर गाईज आमची छान पेट पूजा झालेली आहे आणि आता आम्ही आलोय घरी. आणि मला सगळ्यात जास्त असं Panipuri खाल्ल्यानंतर, भेळ खाल्ल्यानंतर ना कोल्ड कॉफीची खूप जास्त क्रेविंग होत होती आणि भेटलीच नाही.
जे भेटली नाही खाऊन घेतलं मी.
काय झालं? <laughs> तर Cold coffee भेटलीच नाही गाईज, मी किती वेळ थांबले. मग आता मी Cold coffee घरी बनवणार आहे गाईज.
काय तू बनवणार आहे?
मी बनवणार आहे, स्वतःसाठी बनवणार आहे, ह्यांच्यासाठी नाही, कारण की ह्यांना Cold coffee प्यायची नव्हती. ह्यांना जर प्यायची असती तर हे मला दुसऱ्या ठिकाणी पण घेऊन गेले असते, हां चल इथे नाही ना भेटली इकडे जाऊ म्हणून. हां आता मी घरी बनवते, मी एकटीच पिणार आहे.
पॉइंट.
हां तर आजचा ब्लॉग हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप नक्की करा.
<laughs>
तर चला बाय. आणि काही आयडिया असतील तर तुम्हाला अजून कशाबद्दल व्हिडिओ बघायला आवडतील हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा गाईज. बाय.